नमस्कार, स्वागत आहे आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये. तर आज आपण आपल्या शेवग्यावरती स्प्रे घेतलेला आहे. या शेतामध्ये आपण काही शेवगा लावला होता जूनमध्ये. तर ह्या शेतामध्ये आपला शेवगा म्हणजे खराब झाला होता. आपण बी लावलं होतं, त्याच्यामध्ये काही उगलं नव्हतं किंवा ते तण उगल्यानं त्याचं म्हणजे तो खराब झाला होता ते झाड. आणि ह्या शेतामध्ये जर जास्त तण उगलं होतं तर आपल्याकडून लक्ष ठेवलं गेलं नाही, तर त्यामुळे या शेतामध्ये आपला शेवगा खराब झाला होता. तर त्यामधील आपल्याला आपल्या शेतामध्ये राहिलेले काही झाडं, तर आज त्या झाडांना म्हणजे एक कळी लागलेली, त्याची फुल सेटिंग होती आज. तर आज आपण या राहिलेल्या झाडावरती स्प्रे घेतला, जेणेकरून आज त्याला कळी लागेल, फुलं जास्त लागेल. तर हे जे हे राहिलेले झाडं आहे हे बघते, तर आज याला पूर्ण ही सेटिंग झाली, ही कळी लागली. तर आपल्याकडून ह्या शेतामध्ये मोठी चुकी झाली की लक्ष ठेवलं गेलं नाही, जरा गवत जरा जास्तच झालं होतं. मग आपण आता एवढा गॅप पडल्यामुळं आपण काही त्याच्या कलम तयार केल्या होत्या की ते अशा प्रकारे. तर आता आपण त्या कलम लावलेल्या आहे, या अशा आहेत कलम. तर आता आपण पूर्ण शेतामध्ये कलम लावल्या आणि त्याच्या जे राहिलेल्या जागामध्ये आपण याच्यामध्ये मिरची घेतलेली आहे. तर या झाडांना आता म्हणजे 6 महिने कंप्लीट झालेले, तर कंप्लीट 6 महिन्यानंतर ह्या झाडांना कळी लागलेली आहे आज. आणि काही झाडांना तर छोट्या छोट्या शेंगा पण तयार झालेल्या आहे. तर तुम्हाला दाखवतो, अगदी जसे छोटे झाड आहे तर 6 महिन्यानंतर त्यांना पण कळी लागलेली आहे. हे बघा, हे किती छोटं झाड आहे. तर अशा प्रकारे तर आपलं एवढंच उगलं की आपण लक्ष दिलं गेलं नाही, याच्यामध्ये तण उगलं होतं. मग आता आपण पूर्ण वावर शेत म्हणजे गवत काढून आपण आता छोट्या छोट्या त्या कलम लावलेल्या आहे शेवग्याच्या. तर मी आज इंस्टाग्रामला एक व्हिडिओ बघितला होता की 50 रुपयाला फक्त शेवग्याच्या 2 शेंगा देते, की आज शेवग्याला म्हणजे एवढं मार्केट आलेलं आहे, तर जीवाला म्हणजे मनाला थोडं वाईट वाटतंय की आपण तेव्हा जर या शेतामध्ये जर लक्ष दिलं असतं तर आज आपलं पूर्ण शेवग्याचं पूर्ण सेटअप झालेलं असतं, तर हे आपला पूर्ण पैसा होऊन गेला असता. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की Vikas Bhumeला फॉलो करा आणि लाईक करा.